प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या नियमांमध्ये केंद्र सरकारने मोठे बदल केले आहेत या नव्या बदलामुळे शेतकऱ्यांसाठी नोंदणी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुरक्षित करण्यात आली आहे आता कोणत्याही शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अनिवार्य अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे योजनेत अर्ज करताना शेतकऱ्यांनी वैयक्तिक ओळखपत्र अपलोड करणे बंधनकारक केले आहे तसेच फॉर्म मध्ये वैवाहिक स्थितीचा तपशील आणि पती किंवा पत्नी अथवा पालकांची माहिती भरणे आता आवश्यक आहे त्यांच्या जमीन मालकी संबंधित कागदपत्रे आणि जमाबंदी प्रत ऑनलाइन अपलोड करावी लागेल या दस्तऐवजांची तहसील स्तरावर प्राथमिक तपासणी होईल आणि त्यानंतर जिल्हा स्तरावर अंतिम मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवला जाईल यामुळे अपात्र अर्जदारांना लाभ मिळवण्याची शक्यता कमी होईल पीएम किसान पोर्टल वर लॉग इन करण्यासाठी आधारशी संलग्न मोबाईल नंबर वर ले ले आ उटीपी द्वारे करावा लागना रहे। हा ओ टी पी केवळ नव्वद सेकंदा वैध असेल त्यामुळे नोंदणी करताना अत्यंत काळजीपूर्वक माहिती भरावी लागणार आहे जर नोंदणी करताना शेतकऱ्याने चुकीचे राज्य निवडले असेल तर आता शेतकरी कॉर्नर विभागातून राज्य बदल विनंती करता येईल ही विनंती तहशील आणि जिल्हा स्तरावर तपासल्यानंतर यामुळे चुकीच्या नोंदणी तर त्यांचा अर्ज रद्द केला जाईल तसेच जर लाभ घेतला असेल तर ती रक्कम ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने वसूल केली जाईल शेतकरी त्यांचा नोंदणी क्रमांक आणि आधार क्रमांक वापरून स्वतःच्या हप्त्याची माहिती तपासू शकतात तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद